भारतीय दलित पॅन्थरचा.
हा भाई, भारतीय दलित पॅन्थरच्या वतीने आज सुभेदारी गेस्ट हाऊस येथे पत्रकार परिषदेचं आयोजन केलेलं आहे. काय नेमका विषय आहे, कशाच्या संदर्भामध्ये आपण प्रेस कॉन्फरन्स घेत आहात?
आज भारतीय दलित पॅन्थरची जी बैठक आहे ही अत्यंत महत्त्वपूर्ण आहे आणि ह्या बैठकीमध्ये प्रामुख्यानं संघटन बांधणी, संघटनेचं कन्स्ट्रक्शन किंवा बांधकाम किंवा संघटन मजबूत करणे हा विषय या बैठकीमध्ये होता. प्रत्येक वक्त्याने आपलं मत संघटन बांधणीसाठी काय काय करावं लागेल या संदर्भात मांडलेलं आहे. उद्योग व्यवसायापासून ते कार्यकर्ता आणि झोपडपट्टी आणि गायरान जमिनीपर्यंत सगळ्या मुद्द्यावर या ठिकाणी चर्चा झाली आहे आणि ह्या संदर्भात आम्ही आज घोषणा करतो की यानंतर आम्ही प्रामुख्यानं 10 मुद्द्यावर आंदोलन करणार आहोत आणि त्यातला प्रमुख मुद्दा असणार आहे गायरान जमिनीचं नामकरण आमच्या नावानं. जो जो गायरान जमीन कसतोय आजपर्यंत ज्यांनी कसली असेल, ती वनीकरणाची असेल किंवा इनामी असेल किंवा कसलीही असेल, पण ती सरकारी जमीन असेल तर ती आमच्या नावानं केली पाहिजे कसणाऱ्याच्या, हे एक आमचं असेल. त्याच्यानंतर शिक्षणाचं जे वाटोळं यांनी केलं आहे ते वाटोळं थांबलं पाहिजे. खाजगीकरण करून शिक्षणाचा नुसता व्यवसाय आणि बाजार मांडला आहे, तेही आम्ही आता घेणार आहोत. त्याच्यानंतर बेघरांना घर, जो जो माणूस तिथून गावागावातून स्थलांतरित होऊन इथपर्यंत आला आहे त्या प्रत्येक माणसाला घर मिळालं पाहिजे. आणि याच्याशिवाय खाजगीकरणामध्ये आमच्या नोकऱ्यांचा लिलाव करून टाकला या लोकांनी. जे कोणी सरकार असेल त्या सरकारने आमच्या माणसाला राखीव जागेचा वाटा दिलाच पाहिजे आणि त्यासाठी वाटल ते करण्याची आमची तयारी आहे. आम्ही आता रस्त्यावर उतरणार आहोत आणि हा संघर्ष जोपर्यंत शेवटच्या माणसाला न्याय मिळत नाही तोपर्यंत असणार आहे. अन्याय अत्याचाराने खूप उचल खाल्ली आहे, ती सुद्धा आमच्यामधली नोंद घेण्यासारखी गोष्ट आहे की ज्या लोकांनी आतापर्यंत अन्याय सहन केला आता ते याच्यानंतर अन्याय सहन करणार नाही, त्याचा बदलासुद्धा आम्ही घेतल्याशिवाय राहणार नाही. मग तो कोणत्या प्रकारचा असेल, तो मतदानातून असेल की तो लोकशिक्षणातून असेल, परंतु यासाठी आम्ही आता सगळे कटिबद्ध झालो आहोत. ह्या बैठकीला आमचे उपाध्यक्ष, कार्याध्यक्ष संजूभाऊ कांबळे, त्याच्यानंतर उपाध्यक्ष ॲडव्होकेट शिवाजी आत्माणे, त्याच्यानंतर आमचे प्रवक्ते ॲडव्होकेट विजय भाऊ जाधव, त्याच्यानंतर आमचे उपाध्यक्ष आणि विदर्भाचे संपर्क प्रमुख समाधान धांडे आणि आमची ही सगळी मंडळी म्हणजे आमच्या जिल्ह्यातले आमच्या त्या शोभाताई, त्याच्यानंतर संतोष खिल्लारे, त्याच्यानंतर नितेश तांगडे, त्याच्यानंतर आपले अजय बोर्डे, संतोष खरात अशी अनेक महत्त्वाची मंडळी या ठिकाणी आज हजर झालेली आहे. आणि ह्यांनी सगळ्यांनी आज एका निश्चयानं, एका ध्येयानं आणि एका विचारानं सुरुवात केली आहे की आपल्याला हे संघटन मजबूत करणं आवश्यक आहे. कारण अन्याय अत्याचाराला जर खऱ्या अर्थानं उत्तर द्यायचं असेल तर पॅन्थरशिवाय दुसरा पर्याय नाही, हे आज सगळ्यांच्या लक्षात आलं आहे. आणि संजीव भाऊंना अत्यंत प्रबोधन चांगल्या पद्धतीने केलेलं आहे, विजय भाऊंनी चांगली मांडणी केलेली आहे आणि सरांनी सगळं म्हणजे पूर्ण आयुष्य दिलेलं आहे आणि ते त्यांनी तिथं मांडलं आहे. अशा पद्धतीनं आज सगळी मंडळी इथं मोलाचं बोलली आहे, मोलाचं मार्गदर्शन झालेलं आहे आणि पुढच्या कामाला आम्ही लागणार आहोत.
माझा समाज आणि माझं संघटन, माझा समाज माझं संघटन याची संकल्पना काय नेमकी, काय संकल्पना आहे?
मी सांगितलं हेच की आता माझा समाज जो आहे तो आज ज्या गर्तेत आहे त्याच्यातून त्याला बाहेर काढायचं असेल संघटनेशी जोडून आणि ते त्यांनी करावं. आणि याच्याबद्दलचं चांगलं, सगळ्यात चांगलं हे वक्तृत्व म्हणजे त्याचं विश्लेषण संजीव भाऊ करू शकतात. तुम्हाला माहिती संजीव भाऊ.
माझा समाज आणि माझं संघटन ही जी संकल्पना आहे, काल परवाच्या निवडणुका आपण बघितल्या, हे बाबासाहेबांचा जो समाज आहे या समाजाला इथल्या राजकर्त्यांनी गृहीत धरलं नाही. त्यांना या प्रक्रियेतून, निवडणुकीच्या प्रक्रियेतून फार कोसो दूर ठेवलं आणि परिणामही तसेच झाले. आता निवडणुका बघितल्या तर तुमच्या लक्षात येईल, लोक काही बोलत नाही. भविष्यामध्ये लोकशाही अस्तित्वात राहील किंवा नाही याची भीती निर्माण झालेली, कारण आता इतर पक्षवाले जे पराभूत झाले, पराभूत म्हणण्यापेक्षा पराभूत केलं गेलं हे मी म्हणण्यापेक्षा आपल्या सर्वांच्या लक्षात आले, सगळेच राजकर्ते बोलत आहेत. पण ती लोकशाही जर वाचवायची असेल तर इथल्या राजकर्त्यांनी आम्हाला का दूर ठेवलं, तर आमचा कार्यकर्ता हा अज्ञान होता, त्यांना राजकारण कळालं नाही, राजकारणात जाण्याचा मार्ग समजू दिला नाही, राजकारणातून मिळणारा स्रोत आहे तो स्रोत आम्हाला कळू दिला नाही, म्हणून आम्हाला त्यांनी सगळ्यांनी दूर ठेवलं. म्हणून आम्ही भारतीय दलितांच्या वतीनं ठरवलं की आता आमचा कार्यकर्ता हा केडर बेस आणि प्रशिक्षित झाला पाहिजे, याच्यासाठी आज आम्ही बैठक आयोजित केली आणि त्या दिशेने आमची वाटचाल ठरलेली आहे. महाराष्ट्रभर आम्ही आता कार्यकर्ता प्रशिक्षण शिबिर राबवण्याचा संकल्प या ठिकाणी घेतलेला आहे. पण ते किमान कौशल्याचा असेल, राजकीय स्रोताचा असेल की समाजकारणाचा असेल की धार्मिक कारणाचा असेल, प्रत्येक विभागामध्ये आमचा कार्यकर्ता आम्ही प्रशिक्षित बनवण्याचा संकल्प केला आहे. कारण आमचं अज्ञानच हे त्या राजकीय लोकांचं भांडवल आहे. सगळ्या लोकांनी आम्हाला या निवडणुकीच्या प्रक्रियेतून दूर ठेवल्यामुळं आता आम्ही प्रशिक्षित बनूनच पुढे येणार आहोत आणि भविष्यामध्ये इथल्या राजकर्त्यांना आमच्याशिवाय पर्याय राहणार नाही असं त्यांना मजबूर करणार आहोत. हा संकल्प आम्ही घेतलेला आहे आणि त्या दिशेने आमची वाटचाल.
संकल्प करण्यासाठी तुम्हाला असं वाटत नाही का उशीर झाला म्हणून?
हा उशीर झाला, उशीर झालेला आहे. त्याचे कारणं बी अनेक आहेत. कारण ते कारणं आता आम्ही आमच्यातली कारणं आम्ही तुम्हाला सांगत बसणार नाही, कारण आमचं अज्ञान आहे ना. आमचं अज्ञान, आमच्यातलं बी आमचं अज्ञान आहे, ते आम्ही ते सांगत बसणार नाही. काही भावना आहे, त्या भावनेलाही आमचा समाज वश झालेला आहे, तिकडं वाहून गेलेला आहे, मग ते आम्ही सांगत बसणार नाही. कार्यकर्ता प्रशिक्षित झाला तर सगळ्याच गोष्टी करतील. आपल्याला काय करायचं आहे, काय करायचं आहे, कुठं ध्येय गाठायचं आहे हे कार्यकर्त्याला प्रशिक्षणाशिवाय कळणार नाही. म्हणून आम्ही तो संकल्प घेतलेला आहे. प्रशिक्षण शिबिराची सुरुवात आम्ही केलेली आहे. आता 22पासून इथं आहे, त्याच्यानंतर जालना आहे, औरंगाबाद आहे, बीड आहे, परभणी, हिंगोली आहे. आमचे कार्यकर्ते तयार आहेत. जवळजवळ मराठवाड्यामध्ये आज 3500 कार्यकर्ते आमचे तयार आहेत, पण प्रशिक्षित नाही. आता प्रशिक्षित करण्याचा आम्ही संकल्प घेतलेला आहे आणि प्रशिक्षित कार्यकर्ता तयार झाला इथलाच कुठलाही राजकर्ता आमच्याशिवाय पुढे जाऊ शकत नाही.
सर, मध्यंतरीच्या काळातली पॅन्थर म्हणजे एक जवान जवान मुला तरुणांसाठी एक आयकॉनिक हे होतं, पण त्याच्यानंतर जे मरगळ आली तर आता यूथ काही दिसत नाही तुमच्या सभेला जास्त.
हां, कसं आहे, पॅन्थर हे समाजाचं संघटन होतं. ते बाबासाहेबांनी संकल्पना केली होती की इथले राजकर्ते किंवा सरकारमधली माणसं जर समाजाला न्याय हक्क मिळवून देत नसतील तर बाबासाहेबांनी संघटित होण्याचा मार्ग सांगितला होता. कारण इथल्या सरकारला वठणीवर आणायचं असेल, सरकार जर नालायक निघालं तर त्याला वठणीवर आणून तुमचे हक्क मिळण्यासाठी संघटित होण्याचा मार्ग बाबासाहेबांनी सांगितला होता आणि तो मार्ग भारतीय दलित पॅन्थरने 1972ला स्वीकारला होता. ती 1972ची पॅन्थर 1995ला रिपब्लिकन ऐक्यामध्ये विलीन झाली होती आणि म्हणून आजपर्यंत मरगळ आली होती. पुन्हा आम्ही ही भारतीय दलित पॅन्थर न्याय हक्क पुन्हा मिळवून घेण्यासाठी नव्या उमेदीने, नव्या जोमाने रमेशभाई खंडागळेच्या नेतृत्वाखाली ॲडव्होकेट शिवाजी अदमाने असतील, आणि विजय जाधव असतील, आम्ही सगळी मंडळी एकत्रित बसून आता नव्या उमेदीने, नव्या जोमाने, नवा विचार घेऊन आता पहिलंची पॅन्थर ही ताकदीवर चालली, पहिलं काही ज्ञान नव्हतं. आता ही पॅन्थर प्रशिक्षणाच्या माध्यमावर, बुद्धीच्या जोरावर पॅन्थर आता
बुद्धी आणि ताकद.
कोणी गोष्टी चालणार.
चालणार. मरगळ वगैरे काही नाही बरं का. हा, ती 95 विलीन झाली होती यांच्यामध्ये.
भाई भाई, आता सध्या ज्या विधानसभेच्या निवडणुका झालेल्या आहेत, तर या निवडणुकांचे जे निकाल लागलेले आहेत, तर हे या निकालासंदर्भामध्ये EVMवर शंका घेतली जाते आणि संपूर्ण देशभर, राज्यभर नव्हे तर देशभर एक मोठ्या प्रकारचं आंदोलन उभं राहतं आहे. या संदर्भामध्ये आपली काय भूमिका असणार आहे?
आमची भूमिका आमची स्वतःची असणार आहे, त्यामुळं आम्ही कोणाबरोबर त्या आंदोलनात उतरणार नाही, त्या आंदोलनामध्ये जाणारही नाही. परंतु आम्हाला आमचा समाज आणि आमचा कार्यकर्ता स्ट्रॉंगली कसा उभा करता येईल यासाठी आमचं सगळं खटाटोप आहे आणि त्यासाठी आम्ही प्रयत्न करणार आहोत.
हे बघा, आणि एक मुद्दा लक्षात घ्या, आजपर्यंत जे बी आंदोलन झाले ते आंबेडकरी समाज रस्त्यावर उतरून आंदोलन केले. आता ह्या आंदोलनासाठी इथल्या राजकर्त्यांनी आमचा वापर केला, त्यांनी निवडणुका लढवायच्या, निवडणुकीत आम्हाला दूर ठेवायचं काम त्यांनी केलं. म्हणून आणि EMच्या आम्ही निवडणुकाच लढवल्या नाही आणि निवडणुकीला आम्हाला सोबत त्यांनी घेतलं नाही. पण आमचा मुद्दा EMचा नाही, ज्यावेळेस गरज पडेल त्यावेळेस आम्ही विचार करू. सध्या तर आम्ही प्रशिक्षणावर दिला कार्यक्रम.